नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. बघा, बावीस तारखेला सगळ्यांच्या घरात घटस्थापना झालेली होती. बघता बघता नवमी आणि दशमी आलेली आहे, म्हणजे दसरा जवळ आलेला आहे. बऱ्याच जणांकडे नवमीचे जे घट आहेत ते हलवले जातात आणि बऱ्याच जणांकडे दशमीला घट आहे ते दसऱ्याच्या दिवशी हलवले जातात. नवरात्रीचे नऊ दिवस घटाचे पूजन केले जाते, म्हणजेच आपल्या कुलदेवीचे पूजन केले जाते. नवरात्रीमध्ये नऊ दिवस म्हणजे देवी आईच्या नऊ रूपाचे पूजन आपण करत असतो. नवरात्रीचे नऊ दिवसामध्ये केले जाते. या आता दोन हजार पंचवीसमध्ये नवरात्रीची सांगता म्हणजेच घट हे कधी उठवायचे आहे, त्याचबरोबर घटाला नैवेद्य काय दाखवायचा आहे, तो कोणत्या दिवशी दाखवायचा आहे, त्याचबरोबर नवरात्रीचे उपवास बरेच जण नवरात्रीच्या नऊ दिवसाचे म्हणजेच नवरत्नाचे उपवास करतात. बरेच जण उठता बसता असे उपवास करतात, पण नवरात्रीचे हे उपवास कधी सोडायचे आहेत, उपवास सोडताना आपल्याला कोणता पदार्थ हा खायचा आहे, त्याचबरोबर नवरात्रीमध्ये जी कडाकणी बांधली जाते, कडाकणी काय कर केली जाते, तर त्या कडाकणी कडाकणी बांधली जाते, कडाकणी केली जाते, तर ती कोणत्या माळीला करायची असते आणि देवीला अर्पण करायची असते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे घट हलवताना कोणत्या दिशेने हलवायचं ही माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. जे ह जे हवे ते आपल्याला देवघरामधील घटी बसवलेले असतात, ते तुमच्याकडे घट असू द्यात किंवा नसू द्यात, पण बरेच जण देव पानावर बसवतात, विड्याच्या पानावर बसवतात. तर हे देव कधी हलवायचे आणि देवपूजा जी आहे ते कधी करायची आहे, अखंड दिवा जर आहे तो आपल्याला कधी लावायचा, तो अखंड दिवा कधी उचलायचा. त्याचबरोबर बरेच जण नव्याण्णव टक्के लोक बघा या तीन चुका करत असतात. या चुका आपल्याला टाळायच्या आहेत. त्यामुळे बघा आपल्याला या नवरात्रीचे संपूर्ण फळ हे प्राप्त होत असते. तर या चुका कोणत्या आहेत, ते घट हलवताना पहिल्यांदा कोणत्या दिशेने हलवायचं आहे, या सगळ्या प्रश्नाची उत्तरं मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. तर आता बघू नवरात्रीची सांगता म्हणजेच घट जे हलवले बसवलेले असतात ते आपल्याला कसे कधी हलवायचे आहेत. घट हे कधी उठत नाही. तर यावर्षी एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला बुधवारी नवमी आहे, म्हणजेच महानवमी, आणि महानवमीला एक ऑक्टोबर बुधवारी घट हे उठत आहेत किंवा घट हलवले जाणार आहेत. आता जर तुमच्या घराची परंपरा अशी असेल की नवमीला तुमच्या घरातील घट हे हलवले जात असतील तर एक ऑक्टोबरला बुधवारी महानवमीला घट हे हलवले जाणार आहेत, उठवले जाणार आहेत. आणि बघा बऱ्याच अशा घरामध्ये अशी देखील पद्धत आहे की बऱ्याच अशा भागामध्ये अशी पद्धत असते की दसऱ्याच्या दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशी दशमीला घट हे हलवले जातात. तर तुमच्या घरात किंवा भागात अशी पद्धत असेल, दसऱ्याच्या दिवशी घट हलवले जात असतील तर दोन ऑक्टोबरला गुरुवारी म्हणजेच विजयादशमीच्या दिवशी, दसऱ्याच्या दिवशी तुम्ही घट हे हलवू शकता. जशी परंपरा आहे तशी पूर्वाप्रमाणे पद्धतीप्रमाणे तुम्ही केलं पाहिजे. घरामध्ये चालत आलेली आहे त्याप्रमाणे तुम्ही घट हलवायचे आहे. तुम्ही जर अशी पद्धत असेल की महानवमीला घट हलवायचे तर एक ऑक्टोबरला बुधवारी नवमीला घट हलवायचे आहेत. आणि जर दसऱ्याच्या दिवशी घट हलवण्याची पद्धत असेल तर तुम्ही दसऱ्याच्या दिवशी दोन ऑक्टोबरला गुरुवारी दसऱ्याच्या दिवशी घट हे हलवायचे आहेत. तर बघा, हे सगळ्यांना समजलं असेल.
आता आपण बघूया घटाला नैवेद्य काय दाखवायचा. घटाला नैवेद्य आता ज्या ज्या दिवशी आपण घट हलवतो त्या दिवशी घट उठवले जातात, त्या दिवशी आपल्याला पुरणपोळीचा नैवेद्य करायचा असतो. बऱ्याच अशा घरामध्ये पुरणपोळीचा नैवेद्य केला जातो आणि नैवेद्य घट हलवताना घटाला दाखवला जातो. आता बघा, तुम्हाला असा पुरणपोळीचा नैवेद्य महानवमीला करायचा आहे. घट उठवताना किंवा तुम्ही घट दसऱ्याच्या दिवशी, विजयाच्या दिवशी मी उठवत असाल तर तुम्हाला पुरणपोळीचा नैवेद्य दसऱ्याच्या दिवशी करायचा आहे. घट हलवायचा आहे. आधी आपल्याला तो नैवेद्य घटाला दाखवायचा आहे आणि याचा हा आणि हाच नैवेद्य कुळाचारा कुळाचाराप्रमाणे बनवला जातो. त्याचबरोबर पुरणाचे दिवे बनवले जातात. पुरणाच्या दिव्याने आरती केली जाते आणि त्यानंतरचा जो घट आहे तो हलवला जातो. आणि घट हलवल्यानंतर उपवास आहे तो तो आपल्याला अष्टमीचा उपवास असू दे किंवा नवमीचा, म्हणजे नऊ दिवसाचे उपवास असतील तर ते सोडले जातात. त्याच्यामुळं त्याच्यामुळे आणि पुरणाच्या स्वयंपाकामुळे व्यतिरिक्त तुमच्या कुळाचाराप्रमाणे तुम्ही रूढी परंपरेप्रमाणे अजून कोणता पदार्थ बनवण्याची पद्धत असेल तर तो तुम्ही कुळाचाराप्रमाणे तुम्ही बनवू शकता आणि त्याच्यानंतर जे घट आहे ते तुम्ही हलवू शकता. इथे पुरणाचे दिवे बनवण्याबाबत सुद्धा एक प्रश्न येतो की दिवे किती बनवायचे आहेत. तिथे सुद्धा तुमच्या कुळाचाराप्रमाणे तुमच्या घराण्यामध्ये अकरा दिवे बनवण्याची पद्धत असेल तर तुम्ही अकरा बनवा किंवा सोळा बनवण्याची पद्धत असेल तर तुम्ही सोळा बनवू शकता किंवा एकवीस पुरणाचे दिवे तुम्ही बनवू शकता. आणि त्या दिव्याने एकवीस दिव्याने तुम्हाला आरती करायची आहे आणि घट त्यानंतर घट हलवायचा आहे. समजा तुम्हाला काही कारणामुळे पुरणपोळी करायला शक्य नसेल तर तुम्ही कोणताही गुळाचा पदार्थ म्हणून नैवेद्य म्हणून नैवेद्य करू शकता आणि एखादी तरी गोड गोड पदार्थ घट हलवताना घट उठवताना करायचा आहे. गुळाचा नैवेद्य तुम्हाला घटाला दाखवायचा आहे. मग तुम्ही खीर करा किंवा शिरा करा, काहीही तुम्ही करा, दुसरा गोड पदार्थ नैवेद्य करू शकता. अगदी काही नाही झालं तर दूध साखरेचा नैवेद्य तुम्हाला घटाला दाखवायचा आहे. असा प्रयत्न तुम्ही नक्की करावा. घट हलवताना आपल्याला काय करायचं आहे, पाच मुलं बोलवायची आहेत किंवा पाच जेंट्स असेल तर ते बोलवायचे आहेत आणि त्या त्या मुलांना त्या घटाला हात लाव लावायला सांगायचं. त्या तळी तळी ज्याप्रमाणे आपण उचलतो त्याप्रमाणे घट पाच वेळा उचलून खाली ठेवायचा आहे आणि त्यावेळी प्रत्येक वेळी आपल्याला आपल्या कुलदेवीचा जय जयकार करायचा आहे. जसं की आई राजा उदे उदे तुळजा भवानी माता की जय. तो पाच वेळा खाली उतरून उचलून वर ठेवायचा आहे आणि तुमच्या कुलदेवीचं नाव तुम्हाला घेऊन अशा प्रकारे जो घट आहे तर तो आपल्याला हलवायचा आहे आणि तो घट थोडासा उत्तर दिशेला सरकून ठेवायचा आहे आणि आलेल्या आणि आलेल्या मुलांना तुम्ही प्रसाद म्हणून जो गोड पदार्थ केलेला आहे तर तो तुम्हाला द्यायचा आहे. शक्य काही शक काही ठिकाणी प्रसादाबरोबर कडाकणी पण दिली जाते.
तसेच या ठिकाणी घटामध्ये दहीभात प्रसाद ठेवला जातो. तर अशा प्रकारे तुम्हाला घट आहे तो तुम्हाला हलवायचा आहे. आता नवरात्रीमध्ये उपवास कधी सोडायचा ते बघू द्या. यंदा महाअष्टमी म्हणजे शारदीय नवरात्रीची आठवी माळ जी आहे ती तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस मंगळवारी आलेली आहे. महानवमी म्हणजे शारदीय नवरात्रीची नवमी ती आहे ते एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस वार बुधवारी आलेली आहे. आणि महादशमी म्हणजे दसरा जो दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस गुरुवारी आलेला आहे. आता तुमच्याकडे बसता उठता ध धरणं पारणं उपवास करण्याची पद्धत असेल तर तुमच्याकडे उपवास करण्याची पारंपरिक हा महाअष्टमीचा मला महाअष्टमीला म्हणजे अष्टमीला शारदीय नवरात्रीत आठव्या माळीला करण्याची पद्धत असेल तर तो उपवास यंदा तुम्हाला तीस सप्टेंबर मंगळवारी करून एक तारखेला बुधवारी तो उपवास सोडायचा आहे. आणि तुमच्याकडे महानवमीचा उपवास करण्याची पद्धत असेल नवव्या माळीला तर उपवास तुम्हाला एक एक ऑक्टोबर रोजी धरायचा आहे आणि दोन ऑक्टोबरला गुरुवारी म्हणजे दसऱ्याच्या दिवशी तुम्हाला हा उपवास तो सोडायचा आहे. घट हलवल्यानंतर घट उठवल्या उठवल्यानंतर उपवास हा सोडा सोडावा. उपवास सोडवताना आपल्याला जास्त मसालेदार तिखट पदार्थ करणं टाळायचं आहे. उपवास सोडताना सात्विक अन्नपदार्थ खायचे आहे. तर तुम्ही पुरणपोळी घटाला म्हणून नैवेद्य दाखवले असेल तर तीच पुरणपोळी तुम्ही देवीचा नैवेद्य दाखवलेलं ताट तुम्ही घटाला दाखवलेला ताट उपवास सोडण्यासाठी घ्यायचा आहे. आणि किंवा जो पदार्थ तुम्ही घटाला बनवलेला आहे तो नैवेद्य म्हणून खाल्ला दाखवला असेल तरी तुम्ही तो पदार्थ तुम्ही सेवन करायचा आहे. नवरात्रीचा उपवास तुम्हाला उपवास सोडायचा आहे. उपवास सोडताना तुम्ही भाजी, पोळी, आमटी पदार्थ यासारखे पदार्थ तुम्ही शक्यतो खायचे आहेत. कांदा लसूण कांदा लसूण याचा वापर त्या अन्नपदार्थामध्ये टाळायचा आहे. अन्नपदार्थामुळं अन्नपदार्थ बनवून आपल्या त्यावर उपवास सोडायचा आहे. त्याचबरोबर उपवास सोडायला उपवास सोडताना आपल्याला यामध्ये मसूर डाळ किंवा वांगे या पदार्थाचा वापर करायचा आहे. वांगे वापर करायचा नाही किंवा त्याचबरोबर लिंबू चिरणी, लिंबू पिळणे अन्नपदार्थामध्ये तर हे देखील आपल्याला टाळायचं आहे. या गोष्टी आपण उपवास सोडताना नक्की पालन करायचे आहेत. आता बघूया कडाकणी कधी करायची. घटाला ती क कडाकणी म्हणजे काय तर एक गोड पदार्थ असतो, गोड पुऱ्या असतात. अशा पुऱ्या मैद्याच्या बनवल्या जातात, प्रत्येक घरामध्ये बनवल्या जातात. म्हणून तर काही घरामध्ये गूळ आणि गव्हाचे पीठ वापरून कडाकणी बनवली जाते. त्याचबरोबर देवीला या याच पिठाचे सात सौभाग्य बनवले जातात. जोडवी, वेणी, फणीस, पाणी पान सुपारी, त्याचबरोबर कुंकवाचा करंडा आणि विविध सौभाग्य अलंकार बनवले जातात आणि ते देवीला नैवेद्य स्वरूपामध्ये दाखवले जातात. त्याचबरोबर कडाकणी असतील तर तो असे गोड पुरी असे त्याचे माळ देवीला नैवेद्य अर्पण केले जाते. तो नैवेद्य दाखवला जातो. त्या ठिकाणी पाचव्या माळीला दाखवला जातो. काही ठिकाणी सप्तमीला सातव्या माळीला दाखवला जातो. काही ठिकाणी अष्टमीला तर काही ठिकाणी महानवमीला कडाकणीचा नैवेद्य आपण दाखवला जातो. नैवेद्य हा घटाला दाखवला जातो. त्याप्रमाणे तुमच्या घटा तुमच्या घरची जशी पद्धत आहे त्याप्रमाणे आपल्याला कडाकण्या बनवायच्या आहेत आणि त्याचप्रमाणे माळेला घटाला नैवेद्य अर्पण करायचा आहे किंवा कुलदेवीला तुमच्या मुख्य ठिकाणी जाऊन त्या अर्पण करायच्या आहेत. घरामध्ये खाण्यासाठी म्हणून वेगळ्या प्रकारचे बनवू शकता, पण जशी पद्धत आहे तशी तुम्ही कडाकणी बनवून ती देवीला अर्पण करायची आहे. आणि जे प जे पाच सौभाग्य केलेले देवीला अलंकार केलेले असतात देवीला ते देखील कडाकण्याबरोबरच आपल्याला त्या माळेबरोबर बनवायचे आहेत, ओवायचे आहे आणि ते देवीला माळ त्याची अर्पण करायची आहे. आता देव हे कधी हलवायचे किंवा उठवायचे असतात तर बघा, घट हे महानवमीला उठणार आहेत, हलवले जाणार आहेत. म्हणजेच एक अशी एक ऑक्टोंबरला बुधवारी हलणार आहे. तर आपल्याला महानवमी महानवमीला देव हे न हलवता दसऱ्याच्या दिवशी विजयादशमी दिवशी तर ते देव हलवायचे आहेत. आणि देवाची पूजा ही दशमीच्या दिवशी म्हणजे विजयादशमीच्या दिवशी दसऱ्याच्या दिवशी आपल्याला करायची आहे. जे देव आपण वान पानावर बसवलेले आहेत, घटी बसवलेले आहेत, तर ते पानं आता आपल्याला निर्माल्यामध्ये विसर्जित करायचे आहे. विजयादशमीच्या दिवशी दसऱ्याच्या दिवशी दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशी देवाचे देवपूजा झाल्यानंतर ती करायची आहे. पण तुमच्याकडे ही पद्धत नसेल तर तुम्ही नवमीला देवपूजा करू शकता. त्यानंतर बघा, हे जो घट आहे तर तो हलव हलवल्यानंतर त्या घटातलं पाणी जे आहे ते घरा घरातील त्या घटा घटातील जे पाणी आहे तर ते हलवल्यानंतर घरातील जे झाड झुडपं त्यांना अर्पण करायचं. त्याचबरोबर थोडंसं पाणी आपल्या घरामध्ये शिंपडायचं आणि नऊ दिवस नऊ दिवस त्या देवी नऊ दिवस त्या पाण्यामध्ये देवी तत्व उतरलेलं असतं. त्यामुळे कुलदेवीचा आशीर्वाद तुमच्या घरामध्ये आपल्या घरामध्ये शिंपडायचा आहे. ज्या सगळ्या माळा ज्या आहेत ते विड्याचे पान जे वगैरे आहे ते सुद्धा निर्माल्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. आणि बाकीचे जे देव आहेत त्यांना आता नवमीच्या दिवशी तुमच्याकडे घट ब घट हलवले जात असतील तर ते देवपूजा जी आहे तर ते दशमीला दशमीच्या दिवशी म्हणजे दस दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशी केली जाते. आता जो अखंड दिवा आहे तर तो कधी उचलायचा तर बघा, जरी तुम्ही घट हलवले असतील तरी देखील अखंड दिवा तर तो आहे, आता हाताने तो विझवायचा नाही किंवा फुंकर मारून तो विझवायचा नाही. त्याचबरोबर तो स्वतःहून मालवला पा मालव गेला मालवला गेला पाहिजे. त्यामुळे बघा, स्वतः आपल्याला ही चूक करायची नाही आणि आपण ही हीच ही चूक करतो, विझवतो आणि अखंड दिवा आता उठलेला आहे, हलवले आहेत. घट पण हलव घट पण अखंड दिवा थोडासा उचलून बाजूला ठेवू शकता. जर तुम्हाला देवपूजा वगैरे करायला येत नसेल तर तो तो स्वतः आपण विझवायचा नाही. जेव्हा तो स्वतःहून मालवेल तेव्हा तुम्ही ते दिवा स्वच्छ करून ठेवायचा आहे. आणि आधी या आधीच आधीच थोडंसं तेल कमी टाकायला सुरुवात करायची म्हण म्हणून दुसऱ्या दिवशीपर्यंत तेल पुरेल यानुसार. त्याचबरोबर घट हलवताना उत्तर दिशेला पहिल्यांदा आपल्याला हलवायचं आहे. आणि बघा, घट ह हलवल्यान घट उठवल्यानंतर आता मी सांगितलेलं त्याच्या पाण्याचं काय करायचं, त्या पाण्याचं एक रुपयाचं नाणं आपण घटामध्ये टाकलेलं असतं ते तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये ठेवू शकता. आणि बाकीचं जे साहित्य आहे ते माळा फुलांच्या जे आहे ते माती साहित्य घटाला ज्या वापरलेलं असतं तर ते आपल्याला वापरायचे, वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचं आहे. हे देखील आपल्याला करू शकता. तुम्ही घटासोबत विसर्जित करायचं आणि थोडासा दही भात तुम्ही त्या घटासोबत द्यायचा आहे.
त्याचबरोबर एक दोन तीन चुका भरपूर जण करतात, ते म्हणजे घटाचा जो नारळ असतो तो श्रीफळ श्रीफळ असतो तो आपल्याला फोडून खायचा नाही. देवी स्वरूप ठेवलेलं नारळ बरेच जण लोक नारळ फोडून खातात, त्याचा प्रसाद म्हणून खातात. पण बघा, आपण देवीचं स्वरूप म्हणून आपण तो नारळ पूजलेला असतो. त्याचप्रमाणे एक दैवी तत्व त्या नारळामध्ये उतरलेलं असतं, त्यामुळे तो फोडून त्याचा प्रसाद करून खाणं हे तुमच्या घरानुसार ठरवा. तो नारळ फोडून खात नसतील तरी तुम्ही काय करा, तर तो नारळ एक देखील एका वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करा. आपल्याकडे जो नारळ आहे तो विसर्जित केला जातो. आमच्याकडे नारळ तो विसर्जन केला जातो, फोडून खाल्ला जात नाही, कारण आपल्या कुलदेवीचे स्वरूप आपण त्या नारळात पूजलेलं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आता मी सांगितलं की अखंड दिवा स्वतःहून विझवायचा नाही, तर तो तो सुरू असेलपर्यंत तसंच राहू द्या, काही हरकत नाही. तो अजूनही एखादा दिवस राहिला तरी तुमचं काही तसंच तेवट आहे, काही हरकत नाही. तो स्वतःहून तुम्ही स्वतःहून तुम्ही त्याला अजिबात विझवू नका, फुंकर मारू नका. आणि तिसरी गोष्ट म्हणजे कलशातील पाणी असतं ते घटातील मध्ये पाणी आपल्याला इतर झाडांना टाकायचं, तुळशीला टाकायचं नाही, आपल्याला ते तुळशीला अर्पण करायचं नाही. तर बघा, या वर्षीचा घट कधी उठवायचे याविषयीची अनेक प्रश्नांची उत्तरे मी तुम्हाला सांगितली आहे. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे स सर्व सर्वांपर्यंत हा व्हिडिओ तुमच्या पोहोचवेल. व्हिडिओला लाईक करा, या चॅनलवरती चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.